ಹಾಗೂ ಈ ನಮ್ಮ ಸ್ಟೇಜ್ ವೇದಿಕೆ ಅಂತ ಅಷ್ಟವಿನಾಯಕನಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕರಿಸಿ, ಇವತ್ತ ನಾವು ಭಾಳ ದಿವಸ ಆಯಿತು ಒಟ್ಟಿಗೆ ನೋಡ್ಕೊತ ಬರ್ತೇವೆ. ಯಾವಾಗಲೂ ನಾವು ಸೋಮು ಚೇರ್ಮನ್ರು, ನಾವು ರೋಜ್ಗಾರ್ ಸೇವಕ್ म्हणून मी काम करत होती साहेब. आमचा चेअरमन साहेब, आम्ही रोज मोटरसायकलवरून जात होती. त्यावेळी एकेकांची फुल हवा होती. फुल म्हणजे फुल हवा, म्हणजे तुम्ही जो काम आणते ते काम तिथं घरातच जिरवायचं. कुठं विलासराव नाही, कुठं विक्रम नाही, आणि तिथं नेऊन नेवले की त्यांनी ते काम जिरवायचं. कुठेही पण मंत्रालयपद पण गेला नाही. आमदार साहेब असं आहे, तुम्ही किती पण असं त्यांच्याबद्दल बोलले तरी सुद्धा आता आम्ही म्हणायचं, ए बोरामणी आमदार साहेब जवळ बसलाय, बोरामणीचं आमदार साहेब ऐकताय म्हणताय तुम्ही. आमदार साहेब हा कामधेनू आहे, कल्पवृक्ष आहे. ते कोणाचं ऐकत नाही. कोणाचा पायात पायात कोण शिरताय बघा, त्यांचा तरी अगोदरच ऐकत नाही. अगोदर पूर्वी होता, विलासरावकडे जायचा, ते त्यांचा पत्र आणा की काम करतो आम्ही. असा विषय आता काही राहिलेले नाही. प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नेता आमचा गोपीचंद पडळकर साहेब आहे. आम्ही सुशिक्षित आहोत, आमचं शिक्षण MSc संपलेलं आहे. आम्ही एवढा दिवस स्वतंत्र मिळाल्यापासून आम्ही जत तालुका बघतो. एक काही पण काही त्यांनी ह्यांनी सुधारणा केलं नाही. आता आम्हाला आनंद वाटला. आता आमचा सचिव साहेब, भारत शिक्षण संस्थेचे सचिव साहेब पाटील साहेब ह्यांनी आणि त्यांच्याबरोबर जो विश्वास ठेवून, आमदार साहेबावर विश्वास ठेवून, पक्षावर विश्वास ठेवून ज्यांनी पार्टीमध्ये प्रवेश केला, त्यांना अगोदर मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून श्री साष्टांग नमस्कार करतो. जोपर्यंत आता गावात काहीतरी घडत असेल, काहीतरी घडते, आमचा आमदार साहेब काम केलं नाही, तुम्ही बघा साहेब, साहेब असा हा व्यक्तिमत्व आहे. एक सोन्याचा जर पोती खाली पडला असेल, साहेब सोन्याचा पोती पडले, चेअरमन तुमचा नशिबात आहे, ते घेऊन जावा. आमचा जगताप साहेब आहे, विक्रम सावंत, तुम्ही गेला, ए ते अगोदर आण, तुला एक अंगठी देतो हं, सगळं आम्ही घेतो, असं म्हणणारे आमचा साहेब नाही. असा हा मोठा व्यक्तिमत्व असलेली साहेब आहे. हा भागाची जत तालुका हा दुष्काळ म्हणून कायमस्वरूपी हा दुष्काळ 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 म्हणून आता कलंक पुसण्यासाठी आमदार साहेब त्यांना सगळ्यांनी मिळून त्यांना साहेबांना आम्ही निवडून दिलेला आहे. आता येणारा जो पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक आहे, हे सगळं त्यासाठी चालू आहे. उटगी गावासाठी साहेब, उटगी गाव हा जाड बबलाद मतदारसंघातील मोठा गाव आहे. 5 बूथ आहे. जाड बबलादपेक्षा 100-200 मताधिक्याने जास्त हा गाव आहे. आणि आता जो व्यासपीठावर बसलेला आहे, जो जुनी माणसं आहेत, विद्वांस माणसं आहेत, त्यांनी सगळा विचार करूनच आज हा पक्षात प्रवेश त्यांनी केलेला आहे. तुम्ही जो हा पक्षाचा प्रवेश केलेला आहे, हे हा मोठा हा जत तालुक्यातील उटगी गावची हा आम्ही मानला पाहिजे. आता इलेक्शनच्या तोंडावर एवढा दिवस आता पाटील साहेब पूर्वी असं आहे तसं आहे म्हणून त्यांनी गप बसला होता. त्यांनी 8 शिक्षण संस्था आहे त्यांचा, येळवी तिथं संस्था, आश्रमशाळा आणि बोर्डिंग, तिकुंडी शाळा बोर्डिंग, फुलजयंती ते दुसऱ्या जिल्ह्यात सुद्धा त्यांनी स्थापना केलंय, हितात सुद्धा आहे. आणि संजू मालक त्यांनी परवा पण परत ते बालगावच्या संस्था पण घेतले. एवढा मोठा संस्थेचे लोक आमदार साहेबांच्या सानिध्यात आज पक्षात प्रवेश करायला लागले, पण म्हणजे त्यांनी पूर्णपणे अभ्यास करून शिरायला लागले. साहेब, आम्ही आमदार साहेबांचा एक लहान कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही ज्याप्रमाणे पूर्वी ज्यांना कोणी पण पाडला नव्हता हा व्यक्तीला तुम्ही पाडून सदस्य झालेला आहे, त्यावेळी तुम्ही इतिहास घडवले. आता हे सगळ्या भागातील लोकांना सोडून तुम्ही डॉक्टर म्हणून चर्चांमध्ये गेलाय. आता तुम्ही गावात या, आम्हाला उटगीमध्ये 500पेक्षा जास्त मतं तुम्ही द्या. तुमच्यासाठी तुम्हाला कॉलेजला काय BMS पाहिजे, काय MBBS पाहिजे, कुठलेही पण तुम्ही मागणी करा, आम्ही आमदार साहेबांच्या वतीनं मी तुम्हाला वचन देतो, तुमचं आम्ही वचन पूर्ण करू. एवढा घाई देऊन आता आणि उटगीमध्ये आता व्यासपीठावर बरेचसे मान्यवर बसलेले आहे, माझ्यापेक्षा सिनियर लोक आहे, आम्हाला मार्गदर्शन करणारी माणसं आहे, आजूबाजू की जिथे आलेले लोक पण आहे, त्यांना सगळ्यांना आणि गावातील महिलांना आणि तरुण लोकांना आतापर्यंत जो तुम्ही जो हे केला आणि पुढे सुद्धा ताकदीने ताकदीने. आणि हे पण सांगतो साहेब, आज संध्याकाळी गजाननाच्या मंदिराजवळ मी बसतो, आमचा जिल्हा परिषद सीट 101% जाड बबलाच्या उमेदवार निवडून येतील एवढा मी घ्यावी देऊन माझ्या दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पडळकर साहेबांचा, पडळकर साहेबांचा, पडळकर साहेबांचा धन्यवाद.
यानंतर दोनच.